धाराशिव न्यूज सेवन स्पष्ट निपक्ष व निर्बिड ते डावलण्यात आलं आणि गणपतीच्या मिरवणुकीत नाचणाऱ्याला कसं नाचतय म्हणून कसं वाकडं लावतंय म्हणून पराडगीनं मला वाटतं आता मल्लू पाटलाचं राज आलंय बहुतेक पुढं ज्यांना डावल असे संभाजी मामा सलगरजी सन्माननीय राजजी निकम महेशजी उपासे जीवनजी जाधव राजू मुद्दे गफूरबाई सतीशजी लोंडे क्षीरसागर सर आपले शेजारचे तांबोळी साहेब गौशभाई तांबोळी त्याचबरोबर विकासजी चौगुले विकासजी चौगुले कुठे आहेत हा लय जोरात भाषण केलं गाड्यांना <laughs> व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आदरणीय व्यासपीठ आणि मला खरं वाटत होतं म्हणलं दुपारच्या उन्हाच्या कारात ह्यानी कशाला सभा ठेवली कोण यायचंय जरा बघा इथं कशे आहे मला सांग तुझे वडील जरी दगड फोडत असतील तरी तू केलेल्या कामाची पावती मला वाटते पुढं असलेल्या जनसमुदायामधनं त्या ठिकाणी सगळ्यांना लक्षात येते आज कोण बी कोणाच्या मागे हिंड नाही आता आमदार खासदार सुद्धा जसं ग्रामपंचायतचे सदस्य फुटावे तशी फुटायला लागली आणि लागली सुरत मार्गे गुवाहाटीला पळायला मला वाटतं अशा राजकारणाचं विचित्र चित्र असताना एक दगड फोडीचं काम करणारा तुमच्यातलाच युवक तुमच्या समस्या जाणणारा युवक त्याच्या जा प्रचारासाठी आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल तुमच्या पुढच्या सगळ्या जनसमुदायाचं माझ्या माता भगिनीचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आता निवडणूक खऱ्या अर्थानं नगरपालिकेची आहे नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी लागल्याच्या नंतर आपल्या सगळ्याला माहिती आहे मागच्या चार ते पाच वर्षापासून दाराशिव नगरपालिकेमध्ये प्रशासकाचं राज्य आहे प्रशासकाचं राज्य म्हणजे शासनाचे अधिकारी त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा कारभार सगळा सांभाळत आहेत आणि शासनाचे अधिकारी नगराध्यक्षपदाचा कारभार सांभाळत असल्यामुळं जी महाराष्ट्रात सत्तेत पक्ष आहे त्या सत्तेतल्या पक्षाच्या सल्ल्यानं ही सगळी मंडळी त्या ठिकाणी कामकाज करतायत आपल्या सगळ्याला सांगायचंय की सत्ताधारी मंडळीची गंमत काय चालली माहिती आहे का जसं ही सरकार आलं तस जिल्हा नियोजन समितीच्या किती कोटीच होतं तीनशे नाही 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 जिल्हा नियोजन समिती तीनशे चाळीस कोटीच्या निधीला मंजुरी दिली आम्ही सगळ्यांनी आणि मंजुरी दिल्या दिल्या काय नेमकं मांजर आडवं गेलं तीरचं गेलं मुख्यमंत्र्याकडं की त्यांनी दिला स्थगिती बघा पालकमंत्री सत्तेतली मंजुरी सत्तेतल्याच माणसानं दिली राणा पाटील बी त्या बैठकीला होता पण गेलं मुख्यमंत्र्याकडं मला राणा पाटलाला विचारायचंय बाबा रे आम्ही अडीच वर्ष त्या ठिकाणी सरकारमध्ये होतो उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्या अडीच वर्षात एक रुपयाच्या कामाला तरी स्थगिती कधी दिली का हो कधीच दिली नाही ह्या पटुशाचं सरकार आलं की लगेच पालकमंत्र्यानं तीनशे चाळीस कोटी रुपयाची जी कामं केली होती मंजुरी दिली होती त्याला स्थगिती आता पालकमंत्र्याला त्याच्या कामाला स्थगिती दिली की पालकमंत्र्याचं टोकोर फिरलं की त्यानं ह्याच्या एकशे चाळीस कोटीच्या टेंडरच्या कामाला स्थगिती आता सत्तेत कोण आहेत दोघं आम्ही कुठं आहोत विरोधात आणि आमच्या नावानं बनवून ठोकायला लागली ती बाबा तुम्ही तुमच्या दोघांच्या भांडणात सगळं वाट लावलंय तुम्ही तुमच्या आणि ही सिद्ध झाले पालकमंत्र्याचं स्टेटमेंट आहे तुमच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग मध्ये स्पष्टपणे सांगितलंय की राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली म्हणून निधीला स्थगिती मिळाली आपल्याला माहिती आहे निलेश राणे इथे येऊन जणू बाबचा जिकून त्या ठिकाणी ही विकास निधी आणलाय ह्या थाट्यात आमच्या कार्यकर्त्याला नाही संधी मिळाली आमच्या मनासारखं नाही झालं तर आम्ही स्थगिती देतो आमच्याकडं आलात तर निधी विरोधात गेलात तर स्थगिती आ तुझ्या काय बाबा आहे का पैसा हे ऐकलं का नाही तेच पालकमंत्री कार्यकर्त्याच्या बैठकीत सांगत हो की होते की राणा पाटलांनी तक्रार केलं म्हणून स्थगिती त्याच पालकमंत्र्यांनी राणा पाटलांना जी एकशे चाळीस कोटीच काम होतं रस्त्याचं आपल्या शहरातल्या रस्त्याचं ही तानाजी सावंत पालकमंत्री असताना त्यांनी मंजूर केलंय खर तर पंचावन्न दिवसात निविदा अंतिम होणं अपेक्षित होतं बरोबर आहे का पंचावन्न पंचावन्न दिवसात निविदा अंतिम झाली नाही बांधवानो तीन निविदा एकोणीस महिने चालू होती एकोणीस महिने किती एकोणीस महिने आणि पाटलाचा स्वार्थ कारणा पाटलाचं तर लाडक्या कॉन्ट्रॅक्टरलाच काम भेटलं पाहिजे हित फक्त प्रशासक बसलेले अधिकारी असल्यामुळं एकोणीस महिने त्या निविधीचा प्रवास चालू झाला आणि एकोणीस महिन्याच्या नंतर सुद्धा पुन्हा पालकमंत्री आणि राणा पाटलाच्या भांडणात पालकमंत्र्यांनी त्याच्यावर तक्रार आणून त्याला काय दिली स्थगिती दिली आता ह्याच्यात आमचा रोल येतोय कुठं मला वाटतं ह्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाला ह्या खड्ड्याच्या रस्त्यानं प्रवास करावा लागतोय अनेक लोकांचे अपघात होऊन त्यांचे मृत्यू त्या खड्ड्याच्या रस्त्यामुळं झालं मला वाटतं ह्याचं उत्तर सुद्धा सत्ताधारी पक्षातल्या पालकमंत्री आणि राणा पाटलांनी द्यावं ही माझी माफक अपेक्षा आहे आपल्या माहितीसाठी आपल्या इथल्या आठवडी बाजारासाठी आपण साधारणत आपलं सरकार असताना नऊ कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला होता दहा कोटी रुपयाचा आठवडी बाजाराचा त्याला स्थगिती का दिली हो आठवडी बाजाराचं काम काय कैलास पाटलाच्या घरात का ओमराजेच्या घरात होणार होत कुठं व्हायला होत आठवडी बाजारात तिथेही लगेच मांजर तीरचं आडव त्याला स्थगिती बांधवांडू ही स्थगिती उठावी म्हणून आम्ही हायकोर्टापर्यंत गेलो पण हायकोर्टानं ऑर्डर करून सुद्धा ह्या कामावरची स्थगिती अद्यापपर्यंत पर्यंत उठवली गेलेली नाही जिजामाता उद्यानासाठी तीन कोटी रुपये आणले होते त्याला स्थगिती त्याचबरोबर छत्रपती संभाजी उद्यानासाठी कोटी रुपये आणले होते त्याला स्थगिती हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यानासाठी दोन कोटी रुपये आणले होते त्याला स्थगिती का बाबा ही उद्यानं कुणाच्या आमच्या घरात होणार होती का ह्याला स्थगिती द्यायचं काम ह्या नालाय कृतीच्या लोकांनी केलंय मला आपल्या सगळ्याला विचारायचंय की अशा पद्धतीनं विकास कामाला स्थगिती देणारी माणसं आज विकासाच्या गप्पा हाणायला लागली ती कसं चालू असतंय नाकातल्या नाकात बोललं शुद्ध बोललं म्हणजे लय भारी वाटतंय का तुम्हाला आठवतं का हो नाही पद्मसिंह पाटील किती वर्षे चारीज चारीज वर्ष झालं मंत्री आहे या जिल्ह्यातून चाळीस पंचेचाळीस वर्ष हा हे चांगलं आहे पद्मश्री पाटील आणि राणा पाटील पंचेचाळीस वर्ष ह्या जिल्ह्याचं काय म्हणून नेतृत्व केलं यांनी मंत्री म्हणून मंत्री मंत्री म्हणून पंचेचाळीस वर्ष नेतृत्व केलेल्या जिल्ह्याची अवस्था काय केंद्र सरकारनं दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली देशातल्या कशाची दरिद्री जिल्ह्याची पूर्ण देशात दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीनचा जिल्हा कोणता वाँ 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 वाँ। वा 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 वाटाळ्या आणि त्या जिल्ह्याचा खासदार दोन हजार नऊ ला जेव्हा निवडणूक लढवली डॉक्टर पाटलानं तेव्हा तुमची संपत्ती जाहीर करावी लागते ऍफिडेव्हिट द्यावं लागतं किती किती आहे माल मालमाज्याकडती ती जाहीर केला तर मंत्री म्हणून काम करणाऱ्या पंचेचाळीस वर्षाच्या पद्मसिंह पाटलाची संपत्ती केवढी तर देशात क्रमांक तीनच्या श्रीमंत खासदाराच्या यादीत पद्मसिंह पाटील मंत्री राहिला कितव्या नंबरला म्हणजे जिल्हा पंचाळीस वर्ष मंत्री राहून दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीनला आणि जी मंत्री राहिला तिघरू श्रीमंत खासदाराच्या यादीत तीनला मग विकास कोणाचा झाला हो आणि ती येऊन आजगा पाहते पंचाळीस वर्ष बांधवानो तुम्ही मानता हो। पालकमंत्री उमरग्याला म्हणते दोघांच्या भांडणात विकास राहिला अंशी तल्यावर या गायला पाठिंबा देते कुठं मग दोन तासातच निर्णय बदलला का ही त्यांची अवस्था आता बिचारी जे शिवसेनेकडून खालून लढवलेले उमेदवार आहेत त्या बिचारीने कुनकड पळायचो कोणच्या बिळात जायचं त्या बिचारीनी हुडकाय लागली ती बीड खरंच आमच्याकडनं सुद्धा उमेदवारी देत असताना आमच्या काही कार्यकर्ते चार चार पाच पाच कार्यकर्ते आमचे सक्षम होते